माऊली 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 गुरु माऊली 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 माझी गुरु माऊली माऊली.
गुरु माऊली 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 माझी गुरु माऊली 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 गुरु माऊली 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 माझी गुरु माऊली माऊली.
गुरु माऊली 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 माझी गुरु माऊली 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 गुरु माऊली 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 माझी गुरु माऊली माऊली.
गुरु माऊली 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 माझी गुरु माऊली माऊली माऊली.
सद्गुरु माऊली. हाय. आणि सकळाच्या पाया माझी विनवणी,
सकळाच्या पाया माझी विनवणी,
सकळाच्या पाया माझी विनवणी,
सकळाच्या पाया माझी विनवणी,
मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे,
मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे,
हे मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे.
मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे.
पृथ्वीच्या पाठीवर वास्तव करणाऱ्या समस्त मानवजातीला मानवजातीच्या चरणी मस्तक ठेवून सर्वांना विनवती करतोय असे संत म्हणतात. आणि श्रोते वक्ते तुम्ही सकळ ही जन,
श्रोते तुम्ही सकळ जन,
श्रोते वक्ते तुम्ही सकळ ही जन,
श्रोते तुम्ही सकळ जन,
खरे पार कुण बांधा गाठी, खरे पार कुण बांधा गाठी,
खरे पार कुण बांधा खरे पार कोण बांधा गाठी.
हे खरे पारे कुने बांधा गाठी, खरे पारे कुने बांधा गाठी.
खरे पार कोण बांधा गाठी, खरे पार कोण बांधा गाठी.
संत काय म्हणतात? श्रोते वक्ते सकळ जन तुम्ही माझे ऐका, श्रवण करा आणि जे काय खरं असेल, तुमच्या उपयोगाचं असेल ते ध्यानी धरा आणि बाकीचं तिथंच सोडून द्या. आणि फोडिले भांडारे धन्याचा हा माले,
फोडिले भांडार धनाचा माल,
फोडिले भांडारे धन्याचा हा माले,
फोडिले भांडार धनाचा माल.
तिथे मी हा माले भारे वाही, तिथे मी हा माले भारे वाही,
तिथे मी हमाले भारे वाही, तिथे मी हमाले भारे वाही.
हे तिथे मी हा माले भारे वाही, तिथे मी हा माले भारे वाही.
तिथे मी हमाले भारे वाही, तिथे मी हमाले भारे वाही.
तुका म्हणे चाले झाले चहुदेशी,
तुका म्हणे चाल आले चहुदेशी,
तुका म्हणे चाले झाले चहुदेशी,
तुका म्हणे चाल झाले चहुदेशी.
उतरा खचित खरा माले, उतरा खचित खरा माले,
उतरा खचित खरा माल, उतरा खचित खरा माल.
हे उतरा खचित खरा माले, उतरा खचित खरा माले.
उतरा खचित खरा माल, उतरा खचित खरा माल.
या ज्ञानाचा प्रसार सगळीकडे होत आहे. तुम्हाला जेवढं वाटतंय तेवढं घ्या, योग्य वाटतंय ते घ्या, असं तुकाराम महाराज म्हणतात.